दही.
ट्रायकोडर्मा ऐकलं का तुम्ही?
हम्म.
ट्रायकोडर्मा ऐकलं? ट्रायकोडर्माच्या आता गोळ्या सुद्धा भेटतात मार्केटला, विद्यापीठात के आपले ट्रायकोडर्माची गोळी याच्यात हा, अशी बारीक ती 10 रुपयाची किंमत आहे, आपल्याला विद्यापीठात मिळते.
आम्ही 5 आले. बारीक.
काय करणे, 1 लिटर पाणी, 10 ग्रॅम गुळ, 1 ग्रॅम बारीक मीठ टाकायचं, त्याच्यात मीठ टाकायचं काम नाही, फक्त त्याच्यात तुम्हाला 10 ग्रॅम गुळ टाकायचा 1 लिटर पाण्यात, आणि ही गुळ टाकून द्यायची, ठेवायची. ते पाणी हिरवं झालं की झाला तुमचा ट्रायकोडर्मा. तर सर मग काय अकोल्याला झालं नाही, तुमचा काही मला नंबर लागला नाही, काय करू, गावात मी सोडून गावात नाही येत. पर्याय नंबर 2, ताक पेला का घाल रात्री कोणानं? पेलच नाही, कोणी पेलं का हातवर का?
त्याला टाइम
अहो प्याजावर ताक, ताक पेणं खूप महत्वाचं शरीरासाठी. आता ताकाचा उपयोग तो आपण पिऊन नाही राहिलो, पण प्यायला लागा. आधी शेतात कसं करायचं हे सांगितलं मी, हे नाही भेटलं तुम्हाला विद्यापीठाला, मी भेटलो नाही, सर नाही भेटले.
दूध पिते तो.
50 मिली प्रतिपंप टाक सोडा. ताक तुम्ही आता मी पहा चॅलेंज, तुम्ही तुमच्या तुळशी घरी घरापुढं तुळशी ताक टाका आणि त्यात काय बदल होतो 3-4 दिवसात मला सांगा.
दूध पिते.
तुम्ही म्हणता सर काही सांगू राहिले तुम्ही तर एक नंबर रिझल्ट आला. ताक सोडलं तुमचं बुरशीचा अटॅक. आता ताकात काय हो, ताकात ताक झालं, दूध झालं, तुमचे दह्यात झालं, दह्यात आणि ताकात काय आहे, लॅक्टिक ॲसिड, लॅक्टिक बॅक्टेरिया ऐकलं की तुम्ही वाचला असेल, तर खूप बॅक्टेरिया आहे भयानक. ते मायक्रोस्कोपमध्ये पाहिलं ना तुम्ही, तुम्ही खाणार नाही दही, पुन्हा खाणार नाही तुम्ही.
दही खाल्ले नाही जात.
समजा सांगायची गोष्ट, ते बॅक्टेरिया चांगल्या शरीरासाठी, वाईट नाही आपण ते. बुरशीचे कायटिन म्हणजे बुरशीचे जाळं. बुरशी म्हणजे काय, हौदातली शेवाळ पाहिली का कशी घट्ट आहे, अमरवेल कसा एकत्र घुसतो कुठं बी, तसे बुरशीचे आपले हे जे हे नाही त्याचे काय म्हणते मुळं हे आपल्या शेयाच्यात घुसते, झाडाच्या शेयाच्यामध्ये मुळामध्ये घनदाट आहे. हे जे कायटिन तोडायचं म्हणजे कायटिन म्हणजे जे जाळे तोडायचं काम आपलं ताक करतं. जाळे तुटलं की जाळ वाळून जातं. समजा एखादा वेल आहे तुमचा मोठा, खालून कट केला तर वाळून येईल सगळा, अमरवेल नाही वाळणार, अमरवेल हुशार आहे, पण बाकीची वेळ कटिंग केली तसे कायटिन करायचं काम करतं तुमचं ताक. ताक हे तुमचं एक प्रभावी बुरशीनाशक घरच्या घरचं. आपल्याला सेंद्रिय शेतीसाठी बाहेरून खिशातून पैसे टाकणं नाही आहे, आपले पैसे खिशातच ठेवायचे, फक्त शहरातला पैसा आपला हाताचा. ह्या पद्धतीचा महत्वाचा पाया आहे. ताक समजलं, ताक तुम्ही सोडू शकता, ड्रिंचिंग करू शकता.
हम्म.
पण सर मग ताकावर भरोसा नाही, सांगा मग दुसरं. आता बऱ्याचशा मंडळीचे लग्न झाले, काही बाकी असतात, सगळ्याला तांब्याचं भांडं भेटलं, गंगाळ भेटलं, जुन्या लोकांना तर ते मोठे हांडे घेतले, त्याला भेटले आपल्याला, आपल्यापेक्षा आमच्यापेक्षा. मुद्दा काय आला, ब्लू कॉपर करणे म्हणजे काय, क्लिष्ट कंपनीचं नाही, म्हणजे कोणत्याही कंपनीचं नाव नाही घेतलं. ब्लू कॉपर म्हणजे आपलं सेंद्रिय म्हणलं कोणतं आहे, 2 लिटर ताक ते एक तर तांब्याच्या भांड्यात टाका किंवा तांब त्या ताकात टाका. आलं लक्षात?
हम्म.
तांब्याच्या भांड्यात ताक टाका किंवा ताकामध्ये तांबं टाका. तिसऱ्या ते चौथ्या दिवशी जांभळ्या कलरचा कलर तयार होईल, ते होतं तुमचं शुद्ध बुरशीनाशक, ते तुमचं ब्लू कॉपर म्हणतो आपण त्याला, जैविक ब्लू कॉपर.
जेव्हा झाडाला असं तुम्हाला वाटतं आता पाणी पडला सर, आता पॅराविल्टिंग मर रोग यायला लागला, अचानक झाड वाळायला लागले, तेव्हा तुम्ही सोडू शकता. वांगे लावले जातात 10 गुंठे 5 गुंठे, मर रोग यायला लागला, वातावरण पाणी जास्त पडला, पाणी पडल्यानंतर अचानक झाडाला ऑक्सिजन भेटत नाही, ते दाबावं लागतं, लगेच तुम्हाला हे सोडायचं आहे, झाडावर वारायचं आहे. हे झालं बुरशीनाशक जमिनीतलं. मी बुरशीना काय आणलं, तुम्ही ताक सोडू शकता, ट्रायकोडर्मा सोडू शकता, हे सोडू शकता, जीवामृत सुद्धा तुम्ही जैविक पद्धती सोडू शकता. आता इथपर्यंत ठीक आहे. तुमच्या जमिनीतल्या आळ्या मारण्यासाठी आपल्याला मेट्रायझिम आहे, ते सुद्धा त्या पद्धतीने तयार करतो. झालं. आता एक पाऊल पुढं, आता तुमचा कोंब वर आला. तुमचं म्हणणं आहे सर झाड हिरवगार झालं पाहिजे. आता झाड हिरवगार बी होणार आहे आणि तुम्ही म्हणणार सर 19 19 सोडायचं आहे, काय करू? स्टेप बाय स्टेप घेऊन आलो मी मार्गदर्शन, म्हणजे जास्त कन्फ्यूज नाही करत मी तुम्हाला. जमिनीतच आहे आपण आता, जमिनीच्या वर आलो समजा, आलो वर, जमिनीच्या वर आलो आपण, कोंब फुटला. तुमचं म्हणणं आहे सर झाड कवळं झालं पाहिजे, झाड फुटलं पाहिजे, फुटवा फुटला पाहिजे आणि झाड हिरवगार झालं पाहिजे. भाजीपाला लोक समजा भाजीपाला पण अमिनो ॲसिड ऐकलं का तुम्ही? इसाबीन ऐकलं असं, अमिनो ॲसिड ऐकलं.
हा,
अमिनो ॲसिडचे टानिक आहे, हे जे टानिक सहज मिळतात महागडे म्हटलं तुम्ही म्हणसाल सर सांगा आता अमिनो ॲसिड काय, आम्ही कसं वापरतो. अमिनो ॲसिड म्हणजे काय पहिलं तर मला सांगा, अमिनो ॲसिड म्हणजे काय? एक समजा असं देवाच्या गळ्यातला हार आहे, प्रोटीनची साखळी जोडून अमिनो ॲसिड तयार होतो. सगळ्यात जास्त प्रोटीन कशात आहे? आता आपण आज मंदिराच्या पाठीमागे या, मंदिराच्या पुढे का मागे मागे आपण मागे काय तसं मग नाव महेशच आहे म्हणा.
माग.
मंदिरात बी आम्ही कार्यक्रम घेतला, अंडे दाखवा लागतं शेत. अंड्यात काय आहे, मला काय पाहिजे? प्रोटीन पाहिजे. प्रोटीन जोडून आपण अमिनो ॲसिड तयार करतो. आला फॉर्म्युला लक्षात? आता तुमच्या गावात अंडे असेल आहे, गावातच आहे, गावात गावरान कोंबड्या पाहिजे, बॉयलर पाहिजे, दोन्ही म्हणजे आपलं बॉयलर चालतं. अंडं घेताना काय आहे, अंड फक्त पाहायचं गंध आहे का नाही, करसा रिकामे माझ्या नावावर दांगडू, सरच्या मागे दांगडू, सर असं झालं बा. पहिलं आपल्याला घ्यायची काचाची बरणी, प्लॅस्टिकची काडी घ्यायची. तर मी तुम्हाला उदाहरण देतो काचाची बरणी काय फरक आहे. बरणी घेतली, आणली बरणी, पण 70-80 रुपयाची बरणी 150 रुपयापर्यंत पडली. किती एवढी आहे, हातावरून अंदाज घ्या तुम्ही, आता 3-4 लिटरची असेल ती. असे 10 अंडे आणा एकरी, एका एकरासाठी 10 बॉयलरचे अंडे आणा किंवा गावरान अंडा. तुम्ही सर काही शिकवलं बा आज तो <laughs> लोक म्हणतील आणले, फोडायचे का नाही अंडे, फक्त पाण्यात टाकून पाहायचे, गंधे अंडे घेऊ नका बरं, जुने अंडे राहते आता या उन्हाळ्याचे थंड होतात, खराब होतात आपले ट्रीटमेंट. फोडायचे का नाही, फक्त ठेवून दिले. 10 लिंब आहे तुमच्या गावात, योजना अंतर्गत तुम्ही लिंबू बिंबू लागवड केली असेल, 1 ते 1.5 किलो पिकलेले लिंबू आणायचे, मेहनत वायाने घालवायची, जवळचे आणायचे.
हा. हम्म. हम्म.
आणि ते असतं का नाही बायाजवळ आपल्या ते रस काढायचं, 2 तुकडे कटकट कापून घ्यायचे, फक्त आपल्या जे रस अशी मतलब आहे, त्याच्यातलं बिया पडू द्यायचं नाही आणि ते
हा, रस काढायचा.
अभ्यास नको करू,
कचरं टाकायचं नाही, हा. फक्त ते पाणी करून घ्यायचं आपलं वेगळं, आणि ते अंडे फक्त त्या
पाणी.
पाणी ओतली नाही.
लिंबाच्या पाण्यात भिजू घालायचे.
आणि 2 सेंटीमीटर वर थर राहिला पाहिजे, म्हणजे पूर्ण अंडे त्या 1.5 किलो याच्यामध्ये भिजतात. चांगलं मोठं लिंबू असलं तर ते 1 किलो मध्ये होईल. भिजले, झाकण लावलं. आता एकाच मिनिटात तुम्हाला सांगतो, आता तुम्ही घरी गेले आणि तुम्ही पहा एखाद्या ग्लासमध्ये हे टाका आणि लिंबू पिळा त्याच्यावर, जास्त 2-3 लिंबू, 5-10 लिंबू, तुम्ही याच्यातून बुडबुड तयार होते, डायरेक्ट विघटन चालू होऊन जातं लिंबामुळे. लिंबू काय आहे, लिंबात सायट्रिक ॲसिड आहे, व्हिटॅमिन सीच्या गोळ्या खाल्ल्या आपण लॉकडाऊन कोरोना त्याच्यातच होतो. कधी काही झालं की जास्त झाली कमी झाली तर माणसाला लिंबू पाणी पाच काळाच्या उतरती माणसाची दारू. अनुभव असं सरळ सांगतो, मान्य इतकं. किती दिवसात आहे? 7 दिवसावर आहे. पहिला दिवस आहे, दुसरा, तिसरा दिवस, सातवा, सातवी, तुमच्या 3-4 दिवसांनी ते उघडा, कारण याच्यात गॅस तयार होतो. हा प्लॅस्टिक ही ती काय होती, धरणी अशी दबती आणि ते झाकण उडून जातं. हे होतं यार. मग आपल्या तिसऱ्या दिवशी सोडायचं. हा हे प्रयोग सुद्धा शेतावर करायचे. वास याची भीती असते एखाद्या, येतोच वास थोडाफार. खोललं, 7व्या दिवशी तुमचा 50-100 ग्रॅम गुळ टाकून द्या. हे अंडे राहत नाही, डायरेक्ट विघळून जातात. 7व्या दिवशी सुद्धा तुम्ही याचं गाळून घेऊ शकता. पण खरी पद्धत काय आहे, 7व्या दिवशी गुळ टाकला, डायरेक्ट 21व्या दिवशी एक नंबर क्वालिटी तुमचा अमिनो ॲसिड तयार होईल की ते तुम्ही घ्यायचं, रुमाल टाकायचा, चांगलं पिळून काढायचं. हे जे रोये वरचं कवर हे कॅल्शियमचं आहे, खूप कॅल्शियम आहे. हे कॅल्शियम खाणं खूप चांगलं आहे. त्या गोळ्या किती खाते, गोळ्या तर एवढं कॅल्शियम आहे, हे खूप कॅल्शियम आहे. म्हणजे आता तर आपण अंडे खाऊच राहिलो, पण हे जे टणक आहे पण बाजू याच्यात जास्त कॅल्शियम आहे. हे पिकाला ताबडतोब लागतं बाकीच्या कॅल्शियम न्यूट्रिएंट आणल्यापेक्षा. झालं आता पिळलं, काय मार नाही, 50 मिली प्रति पंप वांगे मिरची टमाटे सगळ्या पिकावर वापरा. जमीन सोडा, जमीन सोडा, पण जमीन सोडल्यापेक्षा तुम्ही जर तुमची जी इच्छा आहे झाडावर मारायचं, झाडावर मारा. किती महिने टिकणार आहे? 6 महिने तुम्ही स्टोरेज करू शकता. ज्या दिवशी हे विरजन काळं झालं, हे कसं राहणार आहे, पांढरं फटक राहणार आहे.
2 किलो गुळ की?
50 ग्रॅम, 100 ग्रॅम, 200 ग्रॅम, 100 ग्रॅम चालतो तुमचा. किती कसं राहील तुमचं, व्हाईट राहील हे पांढरा, म्हणजे पिवळं सरपणा राहील. ते का काळं झालं की डायरेक्ट फेकून द्यायचं, वापरायचं नाही. का काळं होतं माहिती आहे का? तुम्ही भरणी आणली, भरणी धुतली आणि त्यात का पाणी राहिलं आणि तुम्ही काय ह्या पिळताना बिया टाकल्या, त्याच्यावर बुरशी वाढते आणि त्याचं इन्फेक्शन होऊन ते द्रावण काळं व्हायला लागतं. 6 महिने तुम्ही स्टोरेज करून ठेवता, किती करून ठेवणं अशा तुम्हाला माहिती आहे, आपल्याला टमाटर लावणं दोनदा तीनदा फवारणी करणं नाही तेव्हा झालं पण ठीक आहे. आता काही शेतकरी म्हणतो, सर तुम्ही मला अंडा सांगितलं, आमच्या घरी अंडे चालत नाही, आम्ही माळकरी आहे. सांगा दुसरा पर्याय. सोयाबीन माहिती आहे तुम्हाला? सोयाबीन फक्त आपलं चारा नाही बरं, सोयाबीन डुकराचा चारा आहे, पण ते आता तेल खावं लागू राहिलं माणसाला आणि आपल्याला ते पचनी पडलं ते पीक आपल्या जमीन म्हणून आपण लागतं. सोयाबीन काही कामाचं नाही आपल्यासाठी आज, त्याच्या फक्त संसार चालू आहे, प्रगती नाही उरायली आपली. आता आम्ही शेतकरी व्हायचे ना, सोयाबीनचे उत्पादक आहे खास आम्ही लहानपणापासून. आता सोयाबीनकडे काय याचा उपयोग करायचा आपल्याला? कोणती सोयाबीनची ओली नाही, ही जी तुम्ही भरून ठेवली पोत्यामध्ये ती फक्त भिजू घालायची. 2 किलो भिजू घालायची 10 लिटर पाण्यामध्ये, अर्धा किलो लिंब टाका किंवा अर्धा किलो गुळ टाका. अर्काशी मतलब सांगलं मी, भिजू द्या चांगली 7-8 दिवस आणि मग पिळा आणि ते पाणी 50 मिली प्रति पंप फवारा झाडाची.